कावळा नाका इथल्या माकडवाला वसाहतीतील तरुणांनी टेंबलाई नाका इथं सशस्त्र हल्ला करून प्रचंड दहशत निर्माण करत वाहनांची तोडफोड केली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी दोन दिवसात चौदा जणांना अटक केली. या सर्वांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान आज सायंकाळी टेंबलाई नाका इथल्या तरुणांनी केलेल्या मारहाणीत माकडवाला वसाहतीतील तीन जण जखमी झालेत. या प्रकरणी संबंधितांवर तातडीनं कारवाई करावी या मागणीसाठी आज माकडवाला वसाहतीतील महिलांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला, पण मारहाणीचा प्रकार घडला नसल्याचा दावा पोलिसांनी केलाय. माकडवाला वसाहतीतल्या पंचेचाळीस तरुणांनी वर्चस्ववादातून हातात धारदार शस्त्र घेऊन एकोणीस मार्च रोजी सायंकाळी टेंबलाई नाका परिसरात दहशत निर्माण केली होती. तसंच पाच चार चाकी आणि चार दुचाकींची तोडफोड केली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंदवून बालाजी कुचकोरवीसह दहा जणांना मंगळवारी तर अजय माने, युवराज चौगुले, सुमित माकडवाले, सिद्धार्थ कुचकोरवी, दीपक माने यांना बुधवारी रात्री अटक केली. त्या सर्वांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान माकडवाला वसाहतीतील प्रणील पवार याला विक्रम हायस्कूलजवळ गाठून जॉन प्रेमी, शुभम कांबळे, करण सकट यांच्यासह सात जणांनी शस्त्राचा धाक दाखवल्यानं तो तिथून पळून गेला होता. त्यानंतर आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास टेंबलाई उड्डाणपुलानजीकच्या पेट्रोल पंपात पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या माकडवाला वसाहतीतील आलोक कुचकोरवी, वीर चौगुले, चेतन मोरे या तिघांना जॉन प्रेमी, शुभम कांबळे, करण सकट, प्रेम पाटील, ओम खांडेकर, वीर सकट, आकाश कांबळे, अमित साळुंखे, अर्जुन सकट, अमर रणदिवे, अजय अतलगे यांनी बांबूच्या साह्यानं बेदम मारहाण केली. त्यात तिघेजण जखमी झालेत. दरम्यान मारहाण करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी आज सायंकाळी माकडवाला वसाहतीतील रेणू कुचकोरवी, सुनीता कुचकोरवी, लता कुचकोरवी, व्यंकव्वा माने, सरोजा माने, वंदना दुधाळे, गंगू कोरवी, गीता पवार, राणी जोंधळे, मंजू माने, प्रवीण पुजारी, संतोष कुचकोरवी, सनी कोरवी, विशाल माने, विकी चौगुले, दुर्गेश कुचकोरवी यांच्यासह पन्नास ते साठ जणांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. दरम्यान मारहाणीचा प्रकार घडलाच नसल्याचा दावा पोलिसांनी केलाय.